नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या या खास व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत कोल्हापूरची आराध्य देवी अंबाबाईची मूर्ती पालखी nagarpradakshina. दरवर्षी नवरात्रीत अंबाबाईची पालखी शहरातून निघते आणि हजारो भक्तांच्या जयघोषात, ढोल-ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या नादात, भक्तिगीतांच्या स्वरात ही nagarpradakshina पार पडते. पालखीची ही परंपरा शेकडो वर्षांपासून सुरू असून कोल्हापूरच्या संस्कृतीत आणि श्रद्धेत याला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. देवीची पालखी निघाल्यावर रस्त्यांवर भक्तांची अवर्णनीय गर्दी होते. तुम्ही येथे आईचं भव्य दिव्य रूप पाहू शकता. किती सुंदर असा देखावा इथे सादर केला आहे. महालक्ष्मी मंदिराला केलेली रोषणाई तुम्ही येथे पाहू शकता. फुलांनी आणि रांगोळ्यांनी सजलेले रस्ते किती उठून दिसतायत बघा. मोठमोठ्या आणि छान छान रांगोळ्या तुम्ही या महाद्वार रोडवर पाहू शकता. भक्तजन खूप श्रद्धेने या महाद्वार रोडवर मोठमोठ्या रांगोळ्या रेखाटतायत. देवीचा इथे सुंदर असा देखावा तुम्ही पाहू शकता. इथे पाहिल्यावर असं वाटतं की साक्षात देवीच आपल्या समोर उभी आहे. तुम्ही येथे आईचं भव्य दिव्य रूप पाहू शकता. किती सुंदर असा देखावा इथे सादर केला आहे. देवीची पालखी निघाल्यावर रस्त्यांवर भक्तांची अवर्णनीय गर्दी होते. वेगवेगळ्या वाद्यांच्या गजरात पालखी सोहळा सुरू झालाय.
पालखीत बसलेले आईचं नेत्रदीपक रूप पाहून मन भारावून गेलं. आजचा हा नगर प्रदक्षिणेचा अनुभव खूप छान होता आणि मनाला प्रसन्नता देऊन गेला. तुम्हाला आमचा हा नगर प्रदक्षिणेचा व्लॉग आवडला असेल तर ला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.